आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण आज पुन्हा हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या आपला 5 एकराचा प्लॉट आहे, चांगल्या पद्धतीने प्लॉट आलेला आहे. पण आता काय झालं शेतकरी मित्रांनो, मी कालचा जो व्हिडिओ टाकला या वातावरणानं होणारं जे आपलं नुकसान आहे, आणि मला कमेंट येत आहे की आता उपाय काय आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आज पण वातावरण तसंच आहे, अजून 8 दिवस वातावरण तसंच राहणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा, उपाय सांगतो तुम्हाला. या वातावरणानं काय होऊन राहिलं शेतकरी मित्रांनो, आपली जे हरभऱ्याची जे कडी आहे पिवळ्या कलरची बारीक कडी, ते पूर्ण जळून नष्ट होऊन राहिली, ते पूर्ण जळून नष्ट होऊन राहिली. तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे जे कडी आहे, हे पिवळी कडी, हे बघा, याला जर हात लावला, हे बघा, हे बघा, तुटून पडलेली आहे खालतं. हे बघा, हे बघा, असं जर होत असेल, हे बघा, हात लावताच तुटून खाली पडते. ह्या आपल्या धुवारीचा, ह्या आपल्या ढगाळ वातावरणाचा परिणाम होय. कारण की कडी व्यवस्थेत, फुलं व्यवस्थेत, घाटे व्यवस्थेत असताना वातावरण कसं पाहिजे, पॉश पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे आणि थंडी पाहिजे, म्हणून जळत आहे, म्हणून आपल्या उत्पन्नात घट येत आहे. याच्यावर उपाय एकच आहे का कोणतीच फवारणी मारण्याची नाही आणि पाणी द्यायचं नाही, काहीच नाही करायचं, फक्त वाट पाहायची वातावरण कधी पॉश होईल, कधी ऊन तपेल, कधी सूर्यप्रकाश भेटेल. कारण की वातावरणच चांगलं नसेल तर तुम्ही फवारणी करून करता काय, वातावरण लागेल ना. काही उपाय नाही, किती काही फवारणी केली तर काही नाही आहे. वातावरण हे आपलं वातावरणात पीक आहे, वातावरण जसं असेल तर काय होईल, किती काही काही केलं तर काही फरक नाही पडणार शेतकरी मित्रांनो, विनाकारण खर्च आहे तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा हरभऱ्याला ॲव्हरेज किती लागेल शेतकरी मित्रांनो. ॲव्हरेज तर आपला घटत आहे, ॲव्हरेजचं सोडून द्या शेतकरी मित्रांनो, आपला ॲव्हरेज घटत आहे. असं जर वातावरण आलं, आता समजा आता हे ढगाळ वातावरण आहे, कुठे ढगाळ वातावरण असतील प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे कमी जास्त वातावरण राहते शेतकरी मित्रांनो. आणि प्रत्येकाचं हरभरा फुलावस्थेत, घाट्या अवस्थेत, कधी घाटे भरलेले असतील अशा पोझिशनमध्ये असतील तर एक सांगतो, कुठे थंडी पण असतील, कमी जास्त वातावरण राहत आहे, एकसारखं वातावरण राहत नाही शेतकरी मित्रांनो. तर त्या शेतकऱ्यांनी निश्चितच जर वातावरण पॉश असेल आणि अळी आलेली असेल, घाटी अळी आली असेल आणि माझ्या हरभऱ्यावर जरी अळी आली असेल तर आपण फवारणी करू शकतो शेतकरी मित्रांनो, अळीच्या फवारणी. कारण की वातावरण कुठे सारखं नाही राहत ना, हे निसर्गाचं वातावरण आहे, आपल्या हाती आहे नाही, ते आपण करू शकतो. आणि निश्चितच या थंड गरम वातावरणामध्ये घाटे अळी येण्याची फार चान्सेस आहे शेतकरी मित्रांनो. खूप घाटे म्हणजे अळी येणार. हे बघा, अशा पद्धतीने माझा चना आलेला आहे. आणि काल जो मी सांगितलेला होतं की पाणी येणार, पाणी काही येत नाही शेतकरी मित्रांनो, अशा वातावरणात काही पाणी येत नाही. हे मी माझं ओपनिंग सांगत आहे. शेवट निसर्ग आहे, आला तर येऊन जाईन, निसर्गाचा काही भरोसा नाही. पण अशा वातावरणात पाणी येत नाही, ढगाळ वातावरण आहे, पण निश्चितच आपलं उत्पन्नाचा ॲव्हरेज घटून राहिला चण्याचा. मागेही चण्यामध्ये अळी आलेली होती, खूप सगळीकडे दुबार पेरणी करावी लागली, मला पण दुबार पेरणी करावी लागली. तर एक सांगतो, आता ज्या शेतकऱ्यांचा हरभरा 70-80 दिवसाचा असेल, घाटे भरलेले असेल आणि निश्चितच काळजी घेणे आवश्यक आहे, कारण की या दमट थंड गरम वातावरणामध्ये अळी घाटे अळी येण्याची फार शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या वातावरणानं होऊन का राहिलं शेतकरी मित्रांनो, आता हे जे माझं फूल आहे, हे गुलाबी कलरचं जे फूल आहे ना, हे घाट्यामध्ये कन्वर्ट व्हायला टाईम लागून राहिला त्याला, कारण की थंडीच नाही आहे. या थंड गरम वातावरणामध्ये काही आहे नाही. आणि मी एक व्हिडिओ अजून अपलोड केला होता मधमाशा. मधमाशाचं फार आता आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेत मधमाशाचं फार आवश्यक आहे. जर असं वातावरण असेल, थंडी नसेल, थंड गरम वातावरण असेल, तर ह्या वातावरणात काय होतं शेतकरी मित्रांनो, जर आपल्या धुऱ्याने जर मधमाशी असतील तर ते काय करतं, या मग ह्या फुलातला रस त्या फुलात, त्या फुलातला त्या फुलात, म्हणजे असं परागीकरण होऊन फूल लवकर घाट्यामध्ये कन्वर्ट होते. असा त्या मधमाशीचा फायदा होतो आपल्याला शेतकरी मित्रांनो. आणि जे फूल गळत नाही आणि जळत पण नाही. आता काय होईल, ह्या ढगाळ वातावरणाने आपल्या हरभऱ्याची ताकद कमजोर होत चालली, सूर्यप्रकाश नाही, सूर्यप्रकाशावरच आहे सगळं पीक. जिथली काही हे पानं दिसते ना हिरवेगार, हे सूर्यप्रकाशामुळेच. हे सूर्यप्रकाशच नाही मिळेल, याचा अन्न पुरवठा तयार आहे, स्वतःच झाड स्वतःच स्वतःसाठी अन्न तयार करत असतो आणि स्वतःच फळ फांद्याले अन्न पुरवठा पुरवत असतो. जर आपल्या हरभऱ्याले जर सूर्यप्रकाशच नाही मिळाला, तुम्ही बघत असाल, हे बघा, हे झाडाखालचं झाडं बघा, हे माझ्या हरभऱ्याचे झाडाखालचं या सूर्यप्रकाश नाही लागत याला, म्हणजे असा जास्त नाही लागत, असा दिवसाचा लागतो, असा सूर्यप्रकाश नाही पडत. तर ते झाडं पहा कशी आहे शेतकरी मित्रांनो.
तुम्हाला सांगतो, हे बघा, आता हे झाडं पहा, काही आहे का याला? याला झाडाच्या नाही, हा सूर्यप्रकाशच नाही लागत. पहा, वाढलं पण काहीच नाही. पहा कशी पद्धत आहे हे पहा. हे काठानं आहे, इकडून असं तिरपट सूर्यप्रकाश येते, त्याला फुल तरी आलं. बाकी पहा अशी अवस्था होते शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे आणि त्याच्या साईडने इकडं बघा, इकडं सूर्यप्रकाश लागतो असा तिरपट आहे, फुल फुलारच आहे. म्हणजे सूर्यप्रकाशावर सर्व गणित आहे. पोषक वातावरण पाहिजे, थंडीचं वातावरण पाहिजे, जास्त कडाक्याची थंडी नाही पाहिजे. पोषक वातावरण, पोषक वातावरण म्हणजे कसं पोषक वातावरण? सकाळी सकाळी असं चांगलं सूर्य असं तपला पाहिजे, असा चांगली तिरप म्हणजे पॉश वातावरण आणि थंडी लागली पाहिजे. सावलीत गेला का थंडी लागली पाहिजे, उन्हीत गेला तरी थंडी लागली पाहिजे. गरम वातावरण त्याला म्हणते पोषक वातावरण. तवा पहा हरभरा आपला कसा भरमसाठ फुलावर दिसतो आणि घाटे पण भरते. आणि याला काही इलाज नाही आहे आता. मला कमेंट येतो त्या शेतकरी मित्रांनो की याला उपाय काय आहे, तर उपाय याला एकच आहे, सूर्यप्रकाशाची वाट पाहणे बस. उपाय तर खूप करता येते आपल्याजवळ, कृत्रिम उपाय लय आहे, पण काय करता, विनाकारण खर्च आहे. शेवट जोपर्यंत पॉवर राहील औषधीपर्यंत तोपर्यंत होईल. आणि जर नंतरही वातावरण भेटलं नाही, ते जे काही पॉवर राहिलेलं जे फुलं आहे ते पूर्ण पुन्हा गळून जाईल, हालत तशीच पूर्ण होणार. त्याच्यापेक्षा खर्च न करता जसं आहे तसंच राहू द्या, काही फरक नाही पडत. तर अशा पद्धतीने चना आला आहे शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती जर आवडलेली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.